हे गावातलं हनुमान मंदिर एकदम जुनं टाईप, महल टाईप बांधलं आहे आणि कलर वगैरे पण मस्त आहे. आणि इथंच आपलं जेवणाचं पण तयारी होते, प्लस भजन वगैरे पण इथंच होणार आहे आजचं. रात्रीची झोप पण कदाचित ओपनवरच होईल. तर टेन्शन आहे पावसाचं. आता आत्ता तर ऊन आहे, पण जर ह्या साईडला तुम्ही बघितलं तर फुल भरले आभाळ आहे बघा, मागे फुल काळं काळं झाले ह्या बाजूला. तर आता रात्री कळेल काय आहे ते काय नाही ते. डॅम एकदा चेक करा. डॅम नाही, डॅम सारखंच आहे. इथे बहुतेक आता सगळे इथे कपडे वगैरे धुवायला होतील आणि सकाळची आंघोळ पण इथेच होईल. डॅमच आहे हा, एक छोटासा डॅम आहे बघा, इथं ब्लॉक केलं आहे थोडंसं. सो फायनली दिंडी आपली आली आणि पोरांचा उत्साह बघा फटाके लावायला. तर इकडं हरिपाठ चालू आहे. हरिपाठ झाल्यावर इथं लेफ्टला जे घर आहे ना इथे आतमध्ये, इथं चहा वगैरे होईल आणि मग मागे जे मंदिर दाखवलं तिथं जाऊ आपण. ची जागा कन्फर्म झाले. ह्या शाळेपाशी स्टे, जे बाहेरचा जो पॅसेज आहे इथला, हा जो पॅसेज आहे इथं सगळे आता झोपतील. सगळे नाही, जेवढ्यांना जागा होईल तेवढे इथं झोपतील. आणि मग बघूया उद्याचं. लाल बहादूर शास्त्री विद्यालय असं शाळेचं नाव आहे. बघा इथं असे स्वतःचे कपडे स्वतःला धुवायला लागतात आणि मलाही माझे धुवायचे होते, पण हे जे दादा आहेत हे हे माझे पप्पा आहेत आणि हे जे दादा आहेत त्यांनी मला कपडेच धुवून नाही देतात. मला बोलतात नाही तू राहू दे मी धुतो तुझे, कारण थोडं खोल पण आहे पाणी, पण ते ऐकतच नाही.